नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आत्ताच्या घडीची मोठी आनंदाची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात सरकारकडून प्रस्ताव तयार करण्यात आला असून याबाबत अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी केंद्र शासनाचे अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग समितीची स्थापना होण्याची मोठी शक्यता मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. कारण केंद्र शासनाच्या वित्त विभागाकडून नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात सविस्तर प्रस्ताव तयार करण्यात आला असून सदर प्रस्ताव अर्थसंकल्पीय समितीकडे पाठवण्यात आलेला आहे. सन दोन हजार सव्वीसमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन आठवा वेतन आयोग लागू होणे नियोजित आहे. त्या अनुषंगाने यावर्षी नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार आहे. केंद्रीय कर्मचारी युनियनकडून केंद्र सरकारकडे तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनामध्ये वाढ करण्याची मागणी करण्यात आली आहे. यानुसार सदर तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ पाहिली असता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या किमान मूळ वेतनामध्ये अठरा हजार रुपयेवरून सव्वीस हजार रुपये किमान मूळ वेतन इतकी वाढ होईल. तर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सदर तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ पाहिली असता किमान मूळ वेतनामध्ये पंधरा हजार रुपयेवरून एकवीस हजार रुपये इतकी वाढ होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना सदर आठवा वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये लागू होण्याची मोठी शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार आहे.